खाली आवाज येतोय का? एकदम शेवटी हा बरेचसे माहिती अधिकार वापरणारे कार्यकर्ते विवेक जे असं अधिकाऱ्याला सांगतात, कळतंय का? का कानाखाली देऊ? हा, तू माहिती अधिकार कार्यकर्ता आहे का भाई आहे का कुठल्या टोळीचा मालक आहेस तू, गाव गुंडे का काय? माहिती अशी मागा की ज्याच्यामुळे माहिती देणाऱ्याला घाम फुटला पाहिजे. तुम्ही कशाला तुमचा बीपी वाढवून घेत असताय? साहेब चार वेळा चक्कर मारली, पाच वेळा चक्कर मारली, कशाला चक्कर मारत बसताय? तो प्रॉब्लेम मध्ये कधी असतो हे पहिले ओळखत जा, नेमकं त्यावेळी टपकत जा. लक्षात घ्या, नेमकं त्याच्या वरिष्ठांनी त्याला तंबी द्यायला नेमकं त्यावेळी जायचं असतंय आपण. म्हणून तुमच्याकडे माहिती अधिकार म्हणून काम करत असताना तुमच्याकडे गुप्तहेर खातं मोठं पाहिजे. तुम्हाला आश्चर्य वाटतं ना की मी एखाद्या ठिकाणी जातो म्हटल्यानंतर मी गाडीतून उतरसपर्यंत सगळ्या डिपार्टमेंटला मेसेज जातो की ध्याड पडणार आहे, सावध राहा, आपापल्या केबिनला व्यवस्थित बसा, कुणी पकडला तर ती त्याची व्यक्तिगत जबाबदारी राहील, पालिका जबाबदार राहणार नाही, बाकीचं कार्यालय जबाबदार राहणार नाही. जो कॅमेऱ्यात पकडला जाईल त्याची ती व्यक्तिगत व्यक्तिगत भानगड राहील आणि त्यांनी ती निस्तारायची आहे. कमिशनर फिमिशनर कुणी मध्ये येणार नाही, असे मेसेज मी वाचलेत. ही कशाची करामत आहे? ही कशाची करामत आहे? मी ज्यावेळी सरळ छत्रपती शासन पक्ष काढला त्यावेळी माझ्यासमोर प्रश्न काय होते बघा. मी काय माहिती अधिकार कार्यकर्ता नव्हतो बरं का, किंवा मी कधी कोणाला विचारायला पण गेलो नाही, तू किती चोरी केली, का केली, कशी केली, कुठून केली, ह्याच्यातून काय करणार आहे तू, इंडोनेशियात जमीन घेतली का ऑस्ट्रेलियात तू खाणी घेतल्या का तू साऊथ आफ्रिकेमध्ये काय प्राणी विकत घेतले, हे मी कधीच कोणाला विचारायच्या भानगडीत पडलो नव्हतो. आणि आपल्याकडे असंच आहे की ज्याचा आपल्याशी काही संबंध येत नाही त्याच्या भानगडीत आपण कधी पडत नाही. उदाहरणार्थ शेजाऱ्याच्या भानगडीत आपण कधी पडत नाही, कारण आपला काही संबंधच येत नाही. आपला दरवाजा बंद, त्याचा दरवाजा बंद, त्यामुळे कम्युनिकेशन बंद, प्रश्न काही येत नाही. त्याच्या घरात कोण मेल्यावर आपल्याला कळतं, रडल्यावर कोणी माणसं की अरे कोणतरी मेलंय, तर त्याच्या घरात कोणाचं लग्न ठरलं तर ते आवाजावरून आपल्याला कळतं, ते वाजवत असतात काहीतरी ह्यांच्या घरात चांगलं आहे. आणि मग लाजकाज आपण एक म्हणतो या हा कार्यक्रमाला असं तसं वगैरे असतं. हे कसं चालवायचं असा माझ्यासमोर प्रश्न होता. माझे अनेक मित्र I S I P S आहेत. एक मित्र आमचा ईडीचा कमिशनर होता. तर ईडी ज्याचं नाव घेतल्यानंतरच एक पिढी हादरून गेली आणि एक पिढी बरबाद झाली आणि ती काही लोकांची शिडी पण झाली, अशी ती ईडी. ते सगळं जवळून आम्ही बघितलं. म्हणलं अरे मी इतिहासातला माणूस, मला राजकारणाचं काही एवढं काही घेणं देणं माहीत नाही. म्हणजे घेणं देणं म्हणजे कळलं तुम्हाला, घेणं काय असतं, देणं काय असतं, देणं घेणं काय, देवाण काय वाण, असं काय असतं ना, हां, हे आपल्याला काय माहीत नाही. मला पक्ष चालवायचा वगैरे. तर तो आमचा I P S मित्र म्हणाला, तू एक काम कर, शिवाजी महाराजांच्या काळात घोडदळ आणि पायदळ असे दोन सैन्याचे प्रकार असायचे. तर तू कागद तर चांगलाच लिहितोस, कागद पेन तुला चांगलं जमतंय, आता एक नवीन घोडदळ तू तयार कर, वापर. ते म्हणजे कॅमेरा घेऊन फिरणे. कॅमेरा घेऊन फिरणे आणि त्यात शूट करायचं, लोकांना काय पाहिजे ते. विवेकजी, माझ्या अशा लक्षात आलं की माहितीच्या अधिकारात अर्ज करायचा, त्या पठ्ठ्याने तीस दिवसात उत्तर द्यायचं नाही, मग आपण अपील करायचं, त्याही पठ्ठ्याने काहीच करायचं नाही, मग आपण राज्य माहिती आयोगाकडे उत्तर द्यायचं, तोही पठ्ठ्या काहीच करत नाही, मग ह्या पठ्ठ्याने करायचं काय? हे मोठी सिच्युएशन आहे बरं का. म्हणजे एक ऐंशी वर्षाचा माणूस जर आठ आठ प्रश्न इथं विचारतो तर डेफिनेटली भारतातली परिस्थिती निराशाजनक आहे की नागरिकांना काही मिळू नये याच्यासाठी सरकारच चालवली जातात. नागरिकांना दोनच गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत सरकारने, एक फ्रीमध्ये डेटा आणि दुसरं राशन. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार नाहीत. ते राशन आणि डेटा याच्यासाठी दिला जातोय की तुम्ही क्रांतीच केली नाही पाहिजे. घर बसल्या तुम्हाला मनोरंजन मिळतंय, बाकीचं काय जळतंय आम्हाला काय कळतंय, आपल्याला फक्त रील्स बघायला मिळतायत ना, मग रोल करायची गरज काय? नंबर एक. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला पाच किलो दहा किलो पंधरा किलो महिन्याला जर दोन रुपये तीन रुपये किलोने मिळालं, पोटाला जर मिळत असेल, मनाला मिळत असेल, तर बुद्धीला गरज काय? खरं तर बुद्धीला सगळ्यात मोठी गरज आहे. पण तुम्हाला दोन वेळची भाकरी, भले ते कसलाही गहू असेल, कसलाही तांदूळ असेल, किड्या मुंग्या सकट आहे का झुरळांसकट आहे, काय घेणं तुम्हाला मिळतो हे महत्वाचं आहे, मिळतोय ना. म्हणून कोणत्याही देशामध्ये जर तुम्हाला क्रांती नको असेल त्या दोन गोष्टी करायच्या असतात, इंटरनेट फुकट द्या आणि धान्य फुकट द्या. ज्या दिवशी इंटरनेट बंद होतं पुढं काय होतं हे तुम्ही इंटरनेटवरतीच बघितलंय. हा, सगळीकडे पळापळी झाली, बरोबर. राष्ट्रपती पद राष्ट्रपती तिचा पती, पंतप्रधान त्याची पत्नी, सगळे पळू पळून मारले. एका अर्थमंत्र्याला तर गटरात घालून लोकांनी असं खपाखप फिल्मी स्टाईल असते की नाही, ते अंकुश पिक्चर टाईप असा बदलून काढला. ही परिस्थिती कशामुळे झाली? फक्त डेटा बंद केला म्हणून देशातला प्रत्येक बेटा चिडला आणि पुढाऱ्यांच्या मागे सोटा घेऊन लागला. एका दिवसात क्रांती, एका दिवसात क्रांती. ही डेटाची ताकद आहे, आहे की नाही? आहे की नाही? आणि आज लोकांना बघा याची जास्त काळजी बरं का, बेटा कुठे गेला हे कोणी पालक विचारत नाही, पण माझा डेटा संपला, लगेच रिचार्ज कर बरं. काय करायचे म्हाताऱ्याला ऐंशी वर्ष जाता, या डेटाचं काय करायचे, म्हातारीला काय करायचे? पण ह्यांना पण लय कंड बरं का, कुठं काय चाललंय बघूया बरं, आपल्या घरात काय चाललंय तेवढं बघा की काकू, कशाला कुटाने करता. आता दुसऱ्याच्या घरात डोकं बंद करा, आपण आपली अर्धी पुढे गेल्यात, पोरं नाही म्हणत मी, आपली अर्धी पुढे गेल्यात लाकडं. हा, कशाला कुटाणे करताय? हा, परत मग मुद्द्यावरती. हा, तर बाबा तू कॅमेरा चालू कर. म्हणजे कॅमेऱ्याने काय फरक पडेल? तर तो मला असं म्हणला, जसं आपण अर्ज करत करत वर जातो आणि शेवटी मग आपला अर्ज सरकारकडे जातो, काय की यांचं डोकं फिरलेलं दिसतंय, हे काय पण माहिती मागतात हो, सारखीच माहिती मागतात हो, याला पर्याय काय? तर आमच्या त्या मित्रांसाठी तू कॅमेरा चालू कर. आता त्या कॅमेऱ्याची भानगड अशी केली मी बरं का, की बऱ्याचदा तुम्ही साहेब विवेक विवेकजी जे म्हटले ना की सोमवारी दुपारी दोन वाजता येऊ का असं तुम्ही म्हटलं की ते सांगतात नाही तुम्हाला माहिती देऊन टाकतो. ती परिस्थिती निर्माण कधी होते माहितीये का, की तुम्ही माहिती ही माहितीसाठी मागताय हे त्यांना माहिती पडलं तर ते तुम्हाला नक्की मदत करतात. पण तुम्ही माहिती मागताय त्याच्या मागे पाकिट आहे तर ती इन्फॉर्मेशन लॉकेटमध्ये जाते. कळलं का तुम्हाला? आणि बऱ्याचशा अधिकाऱ्यांचा असाच समज झालाय, माहिती अधिकार, आमच्या पिंपरी चिंचवडचं उदाहरण तुम्हाला सांगतो, माहिती अधिकार कार्यकर्ता आला की ते पाकिटात पाचशे हजार रुपये ठेवतातच तयार. आलं लक्षात? आता काही त्यातले प्रामाणिक आहेत, पण सर्रास असा प्रकार चालू आहे आमच्याकडे. दर महिन्याच्या एक तारखेला, मी नावासकट पत्त्यासकट सांगतो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये हे का लाईट घालवते सारखं सारखं? पिंपरी महापालिकेचं नाव घेतलं की लाईट गेलीच. चला इकडंपर्यंत त्यांची महती पसलेली आहे. दिवा लावायचं म्हणलं की तिथला कमिशनर पळूनच गेला बिचारा गेल्या आठवड्यात. हा हा आणि तो अशा ठिकाणी पळवून लावला की अख्खी पापं त्याला धुता येतील. म्हणजे त्याचे वरिष्ठ किती शहाणे असतील. आणि जिनी त्याची ट्रान्सफर केली ती व्ही राधा, तिनं काय लिहिले पत्रात माहितीये का? प्रिय साहेब, सरकारी अधिकाऱ्यांनी एखाद्या सरकारी अधिकाऱ्याच्या बदलीला माननीय किंवा प्रति महोदय असं लिहावं का प्रिय लिहावं? याचा अर्थ स्पष्ट आहे की खालून वरपर्यंत वाटप असतं, हे सिद्ध होत आहे याच्यात. वाटप म्हणजे कळलं का? तू खाली लूट आम्हाला वर वाटत सूट, तू खाली लूट वर आम्हाला वाटत सूट. लोकांना काय वाटतंय ते बोलू दे, उठ सूट, तुझा आपला भ्रष्टाचार बेछूट चालू दे. हे चालू की नाही? त्या शेखर सिंगची एवढी प्रकरणं मी बाहेर काढली साहेब, लाज वाटून मंत्रालयाने त्याची बदली केली. लाज वाटली पार त्यांना की म्हणजे पार त्याच्या गाडीचा पण एक व्हिडिओ काढायचा होता, महिन्याचं दहा लाख रुपये बिल काढत होता हो. दहा लाख रुपये बिल काढत होता, पाच गाड्या वापरत होता, पाच गाड्या. पण किती प्रवास केला असेल हो जनतेची सेवा करण्यासाठी. बुडाला काय राहिला असेल का हो त्याच्या? किती प्रवास केला असेल.
आणि आतमध्ये त्याच्या केबिनमध्ये गेले की असं वाटतं चंबूळचा डाकू समोर बसलाय का हो. अशी ओक्साबोक्सी दाढी, असा रागीट चेहरा, क्रूर. ए वास्तव सांगतोय बरं का मी तुम्हाला. मी दुर्दैवाने फक्त दोनदाच त्याला भेटलो. पहिल्यांदा भेटलोच म्हणलं परत याला न भेटलेलं बरं मग, कारण आयुक्तासारखा उपयुक्त वाटतच नाही तो. हा लुटायला जाणून बसवलाय वरच्यांनी, दोन लुटारूंनी. त्यात तीन पण असतील सहभागी, मला माहित नाही, कारण सरकारमध्ये तीन आहेत. आणि हे मिळून जुळून असतं बरं का. खाली तुम्हाला वाटतं भांडताना दिसतात, पण नाही, वर सगळं संध्याकाळी हिशोब असतो वाटप. दोघा भावांची शेजारी शेजारी दुकान असतात ना, तसा कार्यक्रम आहे. तू अर्धे खेच, मी अर्धे खेचतो, दोघे मिळून सगळे खेचू.